चांदोली धरण परिसरात अतिवृष्टी सलग सहाव्या दिवशी सुद्धा सुरू आहे आणि यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सलग सहाव्या दिवशी अतिवृष्टी झाली आहे. गेल्या चोवीस तासात सत्त्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुसळधार पावसामुळे आणि धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे वारणा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदीकाठची भात, ऊस आदी पिके पाण्याखाली गेली आहेत. आरळा, शितूर, चरण, सोंडोली, कोकरूड, रेठरे, मांगले काखे, मांगले सावर्डे असे शिराळा तालुक्यातील पाच पूल पाण्याखाली गेल्याने शाहूवाडी, पन्हाळा तालुक्यातील अनेक गावांचा सध्या संपर्क तुटला आहे. सध्या धरणात एकोणतीस पॉईंट एकोणतीस टी एम सी पाणीसाठा झाला असून धरण तब्बल अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्रे तेरा टक्के भरलं आहे. गेल्या चोवीस तासात सत्त्याण्णव मिलीमीटर पावसासह एकूण पंधराशे अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणातील वक्राकार दरवाजे आणि वीज निर्मिती केंद्राकडून केव एकूण तेरा हजार आठशे पंच्याऐंशी क्युसेक प्रति सेकंद पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सुरू आहे. पावसाचे प्रमाण वाढले तर केव्हाही पुन्हा धरणातून विसर्ग वाढवला जाणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सावधानता बाळगावी असा इशारासुद्धा धरण प्रशासनाने दिला आहे.
ऐंशी साली हा वारणा पूल बांधण्यात आलेला आहे. या पुलाला साधारणतः अडतीस वर्ष पूर्ण होत आहेत. सातत्यानं दरवर्षी या पुराची परिस्थिती पाहिली तर या पुलावरनं पाणी वा वाहत जातं आणि हा पूल पाण्याखाली जातो. याच्यामुळे लोकांची गैरसोय होते. तसेच हा पूल आता अलीकडेच ह्या चार दोन वर्षामध्ये धोक्याची पातळी ओलांडत चाललेला आहे. हे पूल धोका निर्माण होत आहे. तरीही लोक या या पुलाची मुदत संपलेली आहे, तरीही लोक या पुलावरून ये जा करत असतात. पण सातत्याने या पुलावरून जा ये करत असताना जर चुकून काही दुर्घटना घडली, कठाडा तुटून काही दुर्घटना घडली तर मोठ्या प्रमाणात यावरती जीवितहानी होऊ शकते. या पुलावरून कामगार तसेच ऊसाची मोठी वाहने, अवजड वाहनं तसेच स्कूल बस, एस टी प्रवासी यावरून होत असतो. आणि जर या पुलाचा कठडा तुटून जर का हा पूल तुटला तर या पद्धतीनं मोठी दुर्घटना होईल आणि जीवितासही धोका होईल. त्यासाठी शासनानं वेळोवेळी या संदर्भात जे काही प्रशासन असेल किंवा पाटबंधारे विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, या सर्वांनी या पुलाची पाहणी करावी. पाहणी करून या पुलाची उंची वाढवण्याचा प्रयत्न करावा आणि होणारा जो मोठा पुढं जीवितहानी असेल, धोका होऊ नये म्हणून प्रयत्न करणं गरजेचं आहे. धोका झाल्यानंतर त्याच्यावरती शोक व्यक्त करणे आणि निधी देणं हा काही योग्य नव्हे. माणुसकीला हा धर्म नव्हे. आत्ताच आपण जागृत होणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच अंशी अनेक मी पाह बातम्या पाहत आलेलो आहे, अनेक ठिकाणी या पावसाळ्यामध्ये दरडी कोसळत आहे, धोका निर्माण होत आहे. काही फुलं आयुर्वेद परवा फुलं तुटलेलं आहे, त्यामध्येही मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे. अशा पद्धतीचा धोका भविष्य काळामध्ये होऊ नये म्हणून आज मी ग्रामस्थांच्या वतीनं अगदी कळकळीची विनंती शासनाला करतो की त्यांनी हे पूल आहे याची पाहणी करावी आणि पुलाची उंची वाढवून अगदी या ग्रामस्थांना तसेच या परिसरातील लोकांना हा पूल मार्गस्थ निर्माण करावा, या जाण्या येण्यासाठी हा पूल मोकळा करावा अशी मी अगदी मनापासून कळकळीची विनंती करतो आणि शासनाने याची दखल घ्यावी ही मी विनंती करतो.
परिसरातील वारंवार पाण्याखाली जाणारा हा पूल वारंवार गावातील लोकांनी याची वारंवार मागणी करून सुद्धा या पुलाची उंची वाढवलेली नाही आणि लोकसंख्येच्या वाढीबरोबर या मार्गावरून जाणारा प्रमुख मार्ग असणारा हा सांगली कोल्हापूर जिल्ह्याला मार्ग जोडणारा हा मार्ग असून यामध्ये शालेय शिक्षण जाणारे विद्यार्थी, एम I D C जाणारे, संघात जाणारे मोठ्या प्रमाणात कर्मचारी, अहोरात्र वाहतूक सुरू असते. पण वारंवार जाणाऱ्या पुलाखाली उंची वाढवण्यासाठी मागणी करून सुद्धा वारंवार प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी सदर पुलाची उंची वाढवून हा मार्ग सुखकर करावा अशी येथील स्थानिक नागरिकांची मागणी आहे.